चौदा तारीख.
चौदा तारीखला सावंतवाडी युवा वैश्य संघटनेचा स्थापना म्हणजे मुहूर्तमेढ आम्ही रोवायचं ठरवलेलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी या आमच्या विभागातले आमदार जे आमचे नाती बांधव आहेत दीपकभाई केसरकर हे प्रमुख उपस्थिती असणार आहेत. त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष दिलीपजी नार्वेकर हे असणार आहेत. माजी आमदार आता ते सावंतवाडीचेच आहेत राजनजी तेली ते पण आमच्या कार्यक्रमाला असणार आहेत. आणि सिंधुदुर्ग जिल्हा वैश्य समाजाचे जिल्हाध्यक्ष सुनीलजी भोगटे, रमेशजी बोंद्रे सावंतवाडी तालुक्याचे अध्यक्ष आहेत वैश्य समाजाचे, ते पण असणार आहेत. आणि महिला अध्यक्षा आमच्या तनुजा केसरकर या सॉरी तनुजा पोकळे या पण आमच्या कार्यक्रमाला. यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही ही वैश्य युवा संघटना हे युवक आम्ही स्थापन आम्ही सल्लागार समितीमध्ये आहोत, स्थापन करत आहे. आणि या उद्घाटन सोहळ्याला म्हणजे सर्वांचे लाडके अभिनेते लक्ष्मीकांतजी बेर्डे यांचे सुपुत्र आणि सध्याचे मराठीतले एक युवा स्टार म्हणून ज्यांची ख्याती आहे ते आमच्याच समाजाचे आहेत, त्यांच्या हस्ते या आमच्या युवा संघटनेचा शुभारंभ आम्ही चौदा तारखेला या ठिकाणी करणार आहोत. युवा संघ स्थापन करण्यामागचा हेतू की आमच्या समाजातले असे नाही, प्रत्येक समाजातले युवक सध्या जर बघितलं युवक युवती भरकटलेल्या अवस्थेत आहेत, त्यांना कुठे मार्गदर्शन नाही, कुठे त्यांना व्यवसायासाठी कुठे प्रशिक्षण नाही. या विचाराने आम्ही प्रेरित होऊन आम्ही एक असं सगळ्या युवकांनी ठरवलं की आपले युवक कुठेतरी विस्कटलेले आहेत, त्यांना एकत्रित मोळी बांधून त्यांना योग्य मार्गदर्शन देऊन त्यांचं करिअर घडवण्याचं जास्तीत जास्त शक्य होईल तितकं, त्याचप्रमाणे त्यांना योग्य मार्गदर्शन देण्यासाठी आमचा हेतू राहील. आणि जी समाजामध्ये एकसंघता राहावी ह्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करणार आहोत या युवा संघामार्फत. म्हणजे हे आमचे अध्यक्ष म्हणून आम्ही अमित गोंडलकर यांची निवड केलेली आहे आणि त्यांचे सहकारी नाना गोंडलकर असतील, मी असतील, दीपक म्हापशेकर आहेत आणि अजित मसूरकर आहेत आमचे, हे आम्ही सल्लागार म्हणून ह्यांच्याबरोबर काम करणार आहोत. संध्याकाळी चार वाजता कार्यक्रम होणार आहे इकडे सुरू, साडेचारला आम्ही इकडे कार्यक्रम उद्घाटन कार्यक्रम होणार. तत्पूर्वी जे अभिनव बर्डे सावंतवाडीत पहिल्यांदाच येत आहेत की सगळ्या युवकांची अशी इच्छा आहे की त्यांचं स्वागत पण आपण जल्लोषी करायचं आहे, म्हणून आम्ही सालेवाडा मिलाग्रीस कॉर्नरपासून त्यांचं जल्लोषी स्वागत करून टू व्हीलरच्या रॅलीने, म्हणजे ते चलत नाही, रॅलीने आपण त्यांना घेऊन बाजारपेठेतनं आम्ही उभा बाजार करून चित्राळी करून असं ह्या मार्गे आम्ही इकडे त्यांना कार्यक्रमस्थळी आम्ही आणणार आहोत. सिनेस्टार असल्यामुळे जरा सावंतवाडीतल्या लोकांचं पण एक थोडासा त्यांना म्हणजे कोणाला इच्छा असते ना, तर त्यांना जवळनं बघण्याची इच्छा असते, त्याच्यासाठी आमचा तो एक प्रयत्न त्यांच्या जवळपर्यंत आम्ही नेण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि त्यासाठी त्यांनी पण होकार दिलेला आहे, त्यांनी असं काय सांगितलं नाही की बा मला एवढी सिक्युरिटी पाहिजे वगैरे.
नवनिर्वाचित आता नगरसेवक आहे, जिल्हा परिषद सदस्य आहे, पंचायत समिती सदस्य आहे, ते ज्ञाती बांधव ज्या ज्ञातीतले आपल्या निवडून आले त्यांचा एक सत्कार साजरा करायचा आहे त्या दिवशी.
त्याच निमित्तानं आम्ही तो एक कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे की नवनिर्वाचित नगरसेवक, नगरसेविका, जिल्हा परिषद सदस्य आताच काल झाले, पंचायत समिती सदस्य यांचा सत्कारसुद्धा आम्ही त्या निमित्ताने या जिल्ह्यातील सर्व लोकांचा त्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
माझा एक प्रश्न आहे, तुम्ही असं म्हटलं की एक संघ राहावा वैश्य समाज म्हणून तुम्ही हे करता, पण तुमची एक जुनी जाणती एक वैश्य समाज संघटना मोठी आहे, ती असताना तुम्हाला युवक संघटना स्थापन करावी का बरं?
हां, हो, बरोबर आहे. तुमचा प्रश्न मला योग्य वाटला. जुनी वैश्य संघटना आमच्या आहे, जुनी अशी म्हणत नाही, आमची वैश्य संघटना सगळ्यात एकशे वीस तीस वर्षापूर्वीची संघटना वर्षापासून चालू आहे काम.
म्हणूनच म्हटलं जुनी,
त्याच्यात मी काय पहिल्यांदा म्हणूनच बोललो, आमचा युवक वर्ग, युवक वर्ग कसं असतं, जनरेशन गॅप, जी जनरेशन गॅप आहे युवक वर्गामध्ये आणि जुन्या विचारांच्या मतांमध्ये, ही जनरेशन गॅप भरून काढण्याचा प्रयत्न म्हणून आम्ही ही युवा संघटना स्थापन करतोय. आमच्यात वादविवाद कुठे नाही आहे, त्यांच्या आशीर्वादानेच आम्ही हे सगळे युवा संघटना आम्ही स्थापन करतोय. त्यामुळे असं कोणी समजू नये.
ती आहेच, ती आहेच.
हां, युवा संघटना आहे, आमची जी संघटना आहे एकशे वीस वर्ष झाली,
मूळ संघटना आहेच.
दोन दोन गट पडणार.
नाही नाही नाही.
दोन गट पडणार नाही, फक्त जे
तेही आमच्या मार्गदर्शक
त्यांच्या मार्गदर्शक
त्यांच्या मार्गदर्शक आले, फक्त भरकटलेले तर आपल्या समाजातले काही बाहेर गेलेले आहेत, ते युवकच आहेत आमचे. आणि जनरेशन गॅपमुळे होतंच, कारण आता माझं आणि वय यांचं वय म्हटल्यानंतर जनरेशन गॅप होते की त्यांच्या वयात आणि ह्यांच्या वयात खूप प्रत्येकाची विचारसरणी वेगळी असते. ती विचारसरणी कुठेतरी एक करण्याचा कार्यक्रम आम्ही या युवा वैश्य युवा संघाच्या माध्यमातून आम्ही तो करणार आहोत.
भविष्यात
तुम्हाला ते घेत नाहीत विश्वासात असं म्हणजे तरुणांना,
घेतात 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 घेतात
नाही नाही, ती अटॅचच आहे.
पण काय खुर्च्या सोडत नाही.
आता ही संघटना अटॅच आहे.
घेतात घेतात. पण काय होते, तुम्हाला आता माहिती आहे, सध्याची तरुण पिढी म्हटल्यानंतर त्यांचे विचार वेगळे असतात, आमचे विचार वेगळे असतात, मधल्या काळातल्यांचे त्यांचे विचार वेगळे असतात. ते सगळे विचार एकत्र करण्याचं काम आम्हाला करायचं आहे.
या युवा संघटनेला कसं कार्यक्रम करण्याची इच्छा असते ना, त्यांना नाही असं नाही.
मग भविष्यातले कार्यक्रम समाजासाठी काय असणार तुमचे?
समाजासाठी कार्यक्रम महिलांसाठी महिलांसाठी हे सांगतील आमचे,
भविष्यासाठी काय करणार?
तिकडं वर गाव होय.
बोल सांग महिलांसाठी.
ती आम्ही एक संघटना स्थापन करतोय. त्यात ह्याच हॉलमध्ये एक छोटे छोटे कार्यशाळा म्हणा किंवा एक मेहंदीचे क्लासेस, पार्लरचे कोर्स किंवा ज्या गरीब होतकरू महिला आहेत त्यांच्यासाठी केकचे क्लासेस, चॉकलेटचे क्लासेस आम्ही ह्याच इमारतीत इथे एक पंधरा दिवसाचे प्रशिक्षण ह्या पद्धतीने राबवणार आहोत. परत त्याचप्रमाणे त्यांना बाजारपेठ पण निर्माण करून देऊ, कारण आता चॉकलेट हे ते सगळं कायम बाजारपेठ मिळत असते त्याला, त्याच्यामुळे आपण त्याचाही खप त्यांना कसा करावा त्याचंही मार्गदर्शन ह्या ठिकाणी दिलं जाणार आहे. परत कॉलेज युवतींसाठी पार्ट टाईम, म्हणजे सकाळी जर तुम्ही कॉलेज करत असाल तर संध्याकाळी तुमच्यासाठी इथे काहीतरी रोजगार निर्मिती केली जाईल. ते आम्ही म्हणजे शासनाकडनं त्यांना त्याची काही बेनिफिट्स असतील त्यासुद्धा त्यांना इथे माहिती दिली जाईल आणि तो एक उपक्रम आम्ही ह्या वर्षभरात पूर्ण राबवणार आहोत.
जातीचे दाखले जे आहेत, आमच्या समाजाला भरपूर जण जातीच्या दाखल्यांचे प्रॉब्लेम आहे, त्याच्यासाठी आम्ही पाठपुरावा कर करणार आहोत शासनाकडे. परत विविध स्कीम आहेत, म्हणजे पंतप्रधान आवास योजना किंवा बेरोजगारांसाठी पण आहेत, त्या पण आम्ही पोचवण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करणार.
जेणेकरून समाजातील कुठचाही आमचा युवक या वंचित राहणार नाही या स्कीमपासून. म्हणजे गव्हर्नमेंटच्या आता महाराष्ट्र राज्य शासनाच्या एवढ्या स्कीम आहेत, केंद्र शासनाच्या केंद्र केंद्राच्या एवढ्या स्कीम आहेत, पण त्या स्कीम तळागाळापर्यंत पोचत नाही आणि त्यात थोडाफार तरुण वर्ग असल्यामुळे तो कधी हा विचार करत नाही, पण त्यांना ते सांगून आपण त्यांना जास्तीत जास्त मार्गदर्शन करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि ते आम्ही समजतो, म्हणून आम्ही हे युवा संघाची स्थापना केली. मला तुमच्या सर्वांकडनं एवढीच अपेक्षा आहे, त्या दिवशी तुम्ही सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहा.